आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
त्या जवळपास 70% ग्रामपंचायती या भारतीय जनता पक्षाने जिंकल्या, तुम्ही सगळ्यांनी जिंकल्या. या गोष्टीसाठी तुमचे मी आभार व्यक्त करतो. पण आता ही <clears throat> निवडणूक लोकसभेची, ही लोकसभेची निवडणूक होत असताना संघटनेमध्ये काय करावं या सगळ्या लोकांनी आपल्याला सांगितलेलं आहे. पण आता वातावरण बिघडवण्यासाठी अनेक प्रयत्न होतील, लक्षात ठेवा. अनेक प्रयत्न सुरू झालेले आहेत, लक्षात ठेवा. कारण का आमदारांनी आमदाराचं काम कधी केलंच नाही, खासदारांनी खासदाराचं काम कधी केलं नाही. पण आता त्यांच्याकडे फक्त एकच शस्त्र राहिलंय, ते म्हणजे ह्यांच्यात कशी तरी फट पाडा, ह्यांच्यात कसं तरी वातावरण बिघडवा आणि मग काय होतं ते बघा. सगळे प्रयत्न करतील ते सगळ्या बाजूनी. सुरू झालंय, आता सुरू झालेलं आहे. काहीतरी रोज काहीतरी नवीन बाहेर काढतील. त्यांनी माणसं ठेवलेली आहेत, त्यांनी माणसं ठेवलेली आहेत. कारण का जमिनीवरती काम नाही, लोकांना सांगणार काय? गावामध्ये गेले तर गावातली लोक आमचे ते खरोखर ते आहेर वगैरे सगळे डिगलचे आपले कार्यकर्ते अनेक बांबर्ड्याचे वगैरे, मी मनापासून आपले आभार व्यक्त करतो. आमदाराला योग्य जागा दाखवण्याचं काम तुम्ही केलं, योग्य जागा दाखवण्याचं. मी साहेब हे सगळं काय तुमचं मार्गी लावतो, फक्त एक वर्ष द्या. अख्ख्या गावांनी प्रवेश केला, पट्टे काढले, आमचे भारतीय जनता पक्षाचे पट्टे घातले, प्रवेश गावातल्या गावातले प्रवेश. आमच्या लोक म्हणतात माणगाव खोरं आमचं कमी आहे, माणगाव खोऱ्यात आम्ही गेलो, रुपेश वगैरे कानडे आमचे सगळे होते. माणगाव खोऱ्यात आम्ही गेलो, 32 का 33 गावं आम्ही घेतली. अनेक गावांमध्ये प्रवेश, बसल्या बसल्या प्रवेश, गेलंच नाही कोण, सांगितलंच नाही कोणी काय काम करायचं ते. आपण फक्त लांबून ठरवतो की माणगाव आपलं वीक आहे, असं नसतं. आपण घुसल्याशिवाय गेल्याशिवाय आपल्याला कळत नसतं. अनेक गावांमध्ये आम्ही गेल्यानंतर आम्हाला कळलं की ह्या गावाची परिस्थिती आपल्यासाठी आहे. आम्ही आकेरीला घेतले, आमचे भगत साहेब बसले, एका तासात सगळं व्यवस्थित झालं, सगळं गाव एक झालं. पण गेलं पाहिजे. पुढच्या एक महिन्यामध्ये ते काही अफवा करू दे. आता नवीन चालू झालंय, सामंत विरुद्ध राणे, हे नाही हा, ते ते उगाच काही नको, हे आपलं सगळं व्यवस्थित आहे. काय सामंत साहेब? आणि व्यवस्थितच राहणार, व्यवस्थितच राहणार. सामंत साहेब बोलले, साहेब तुमच्या लोकसभेचा बदला राणे साहेब घेतील, तुम्ही राणे साहेबांचा बदला ऑक्टोबर मध्ये घ्यायचा, हे मला सामंत साहेबांनी सांगितलं. आणि म्हणून आमच्यात तसं काही नाही. पहिल्यांदा असं चित्र आहे की आम्ही सगळे एक आहोत, आम्ही सगळे एक आहोत. आता तुम्ही एक आहात का नाही, आता तुम्ही एक संघ राहणार का नाही, आता त्याच्यावरच सगळं येऊन घेतलेलं आहे. एवढी मोठी ताकद आपल्याकडे आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.